नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतला असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सातबारा आठ उतारे आणि इतर जमीन कागदपत्रे फक्त पंधरा रुपये शुल्कात व्हॉट्सॲपवर उपलब्ध होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, महाभूमी पोर्टलवर मोबाईल नोंदणी करून ही डिजिटल सेवा मिळवता येईल, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल आणि फसवणुकीला आळासुद्धा या ठिकाणी बसेल. तर आणखीन महत्त्वपूर्ण अशा अपडेट आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. शेतकरी बांधवांनो, पंधरा जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होणारी ही योजना संपूर्ण राज्यात पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करेल. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिकांना आता जमिनीशी संबंधित कागदपत्रासाठी महा ई सेवा केंद्रावर रांगा लावण्याची गरज नाही. होय, भूमी अभिलेख विभागाने एक नवीन डिजिटल सुविधा सुरू केली आहे, ज्याच्याद्वारे आता सातबारा आठ उतारे, फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड थेट व्हॉट्सॲपवर उपलब्ध होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर ही सेवा फक्त पंधरा रुपये शुल्कात उपलब्ध होईल, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल, तसेच कागदपत्राच्या गैरवापराची भीती कमी होईल. या सेवेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी पोर्टलवर या ठिकाणी जाऊन आपला मोबाईल क्रमांक नोंदवावा लागेल. शेतकरी बांधवांनो, नोंदणीसाठी एकदाच पन्नास रुपये शुल्क आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागेल. मोबाईल क्रमांक ओ टी पीद्वारे पडताळला जाईल. नोंदणी पूर्ण झाल्यावर सातबारा आठ उतारे, फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड डिजिटल स्वरूपात व्हॉट्सॲपवर तुम्हाला घेता येतील. या सेवेमुळे जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास मालकाला तात्काळ सूचना मिळेल, ज्याच्यामुळे फसवणुकीला आळासुद्धा बसेल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा क्रांतिकारी निर्णय झाला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.